ही जेव्हा बातमी प्रसिद्ध झाली त्या दोन ते तीन दिवसामध्ये अभय कुरुंदकरांना पोलिसांना अटक करण्याची पाळी आली, त्यांच्यावर वेळ आली. बातमी सोळा नोव्हेंबर दोन हजार सतराला जेव्हा बातमी रिलीज झाली चॅनलला, त्यावेळी रात्री साडेबाराला मला अभय कुरुंदकरांचा फोन आला. माझ्याकडे ते सगळं रेकॉर्डिंग अजूनही मी ठेवलेलं आहे. त्यामध्ये ते त्यांनी मला सांगितलं, त्यांचं संभाषण असं होतं की हॅलो, मी अभय कुरुंदकर बोलतो. मला डोक्यात माझं नाव होतंच, मी फोनवर लगेच त्यांना उत्तर दिलं की हा सर बोला, काय म्हणताय. तर त्यांनी मला एकच वाक्य म्हणले की रणजित रणजित साहेब, तुम्ही जी बातमी केलेली आहे ती कृपया डिलीट करा किंवा ती तिथनं काढा. मी म्हणलं का साहेब, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का त्यामध्ये? तर ते म्हणले की नाही, तुम्ही जी बातमी दाखवली आहे तसं काही घडलेलं नाही आहे आणि तुमच्या बातमीमुळे मला अटक होण्याची शक्यता आहे. मग मी त्यांना म्हटलं की अटक होण्याची, तुम्ही काय केलं नसेल तर तुम्हाला अटक व्हायची शक्यता फार कमी आहे आणि तुम्ही तर पोलीस अधिकारी आहात, त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यामुळे तुम्हाला अटक काही होणार नाही. पण गोरेंची जी भूमिका आहे ती मी भूमिका मांडलेली आहे असं माझं त्यांना उत्तर होतं. पण ते बोलण्यात ते ऐकायला तयार नव्हते. ते मला खूप विनंती करत होते की तुझी बातमी काढ. त्या दिवशीचा तेवढाच फोन कट झाला. दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मला खूप चांगल्या लोकांचे फोन आला, म्हणजे जे माझ्या अवतीभोवती अनेक वर्षे होते, मी चांगलं त्यांना ओळखत होतो आणि समाजातल्या चांगल्या ठिकाणी जे लोक सध्या काम करत आहेत, अशा एक दो, दोन गोष्टी फक्त तुम्हाला सांगतो. पश्चिम महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक शिक्षण विभागामध्ये एक शिक्षण सम्राट आहेत, खूप चांगलं काम त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये केलेलं आहे. माझी आणि त्यांची साधारण आठ पासून चांगली ओळख आहे. मी नाव कुणाचं घेणार नाही, पण त्यांचा मला फोन आला की रणजित, अरे ते अभय कुरुंदकर आहेत, ते आपल्या संबंधित आहेत, यांच्या संदर्भात आपल्याला काय करता येईल? मी म्हणलं सर, का जे काय करायचं आता त्यांनी ते केलेलं आहे, आपण यामध्ये आता काय करू शकणार नाही, तुम्ही सांगा मी काय करू शकतो. तर ते सुद्धा थोडं स्तब्ध झाले. मी त्यांना नेमका प्रकार काय झालाय तो त्यांना सांगितला, म्हणजे दोन्ही बाजू कळायला पाहिजे. त्यांच्याकडून म्हणजे संशयित आरोपींनी जर त्यांना काय सांगितलं असेल तर ते मला माहिती नाही, पण माझी जी बाजू आहे ती मी त्यांना सांगितली की सर अशी अशी बाजू आहे आणि या प्रकरणामध्ये आपण न पडलेलं बरं. याच्यावर त्यांनी विचार केला असेल तर ते म्हणले की बरोबर आहे तुझं, तुला जे योग्य वाटते ते कर. माझे काम होतं की त्यांचा मला फोन आला होता आणि माझी आणि त्यांची जुनी मैत्री, त्यामुळे ती थोडंसं थोडंसं सॉफ्ट करता येतं का बरं. हा फोन त्यानंतर पुन्हा काय त्यानंतर आला नाही. त्या व्यक्तीकडून रत्नागिरी मार्फत एका माझ्या मित्राच्या मार्फतच काही ऑफर आली माझ्याकडे की माझ्या मित्राचा फोन आला की हे सगळं प्रकरण आता खूप वाढत चाललेलं आहे आणि एक चांगली अमाऊंट आपल्याला मिळण्याची शक्यता आहे, तुला मिळू शकते. विचार विचार.
माझ्याकडे ती ऑफर आलेली आहे. तर मी सुद्धा हसलो आणि त्यावेळी मी सरांना फोन केला आणि राहुलला फोन मी त्यावेळी केला की अरे असं असं आता घडायला लागलेलं आहे.
हं, हं.
यावेळी मला सरांनी सुद्धा सांगितलं की त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नको आणि शक्यतो अशा लोकांचे फोन तू टाळायला सुरुवात कर.
हं.
त्यामुळं रत्नागिरीवरून जे मला फोन यायला सुरुवात झाली होती, एक्स वाय झेड अमाऊंट तुम्हाला मी देऊ शकतो आणि तुम्ही फक्त फॉलोअप करू नका किंवा इथून पुढच्या बातम्या यामध्ये करू नका किंवा तुम्ही यामध्ये पडू नका, एवढाच त्यांचा त्यामधला उद्देश होता.
हं, हं.
त्या तसे फोन यायला सुरुवात झाल्यानंतर मी ते फोन सुद्धा टाळलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.